आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपूर ग्रामपंचायतीचा अजून एक नाविन्यपूर्ण उपक्रम साकारली लोकवर्गणीतून अभ्यासिका. नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या हस्ते लोकवर्गणीतून अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. याआधी विविध नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी चर्चेत असलेली ग्रामपंचायत सोमपूर ते लोकवर्गणीतून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका साकारली. अभ्यासिकेचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोमपूर गावाचे सुपुत्र महेश पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन तसेच बागलाण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अतुल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पवार साहेबांनी ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिली. सरपंच क्रांती भामरे यांनी त्यांच्या काळात राबविलेले नाविन्यपूर्ण उपक्रम, ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याविषयी चर्चा केली. लोकवर्गणीतून अभ्यासिका साकारून ग्रामपंचायत सोमपूरने संपूर्ण जिल्ह्यासाठी एक नवीन आदर्श निर्माण केल्याची भावना ओमकार पवार यांनी व्यक्त केली. गावातील परिसरातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, उडान महिला संघाचे पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, विद्यार्थी, महिला तसेच गावातील नागरिक, उपसरपंच, सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक शिक्षक घरटे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रमोद भामरे यांनी केले. यावेळी अंगणवाडीला भेट दिली, तेथील कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक प्रशांत भामरे.